नमस्कार. आज आपण सोमवारचे शाबूस तांदळाचे वडे करायचे आहेत आपल्याला. आज उपासाचे वडे करायचे आहेत. त्याचे आपण साहित्य बघूया. आता शाबूस तांदूळ भिजलेले आहेत, बटाटा उकडून घेतलेला आहे, शेंगदाण्याचा कूट केलेला आहे, मिरची आहे, मीठ आहे. आता हे साहित्य सगळं कालवायचं एक जागी आणि याचे वडे करायचे आहेत. पण कालवून घेऊया सगळं. बटाटा, शेंगदाणे, मिरची, शेंगदाण्याचा कूट टाकूया त्यातमध्ये, मीठ टाकूया आणि काढून घेऊया हे सगळं. आपण वडे बनवतोय शाबूस तांदळाचे. आता हे बनवून झाले पट करायचा जरा. तेल तापायला ठेवलेले आहे, तापलेले आहे तेल. त्यात वडे टाकूया. ते तेल तापलेलं आहे. हे सोडले तेलात वडे. आता हे खमंग भाजून घ्यायचे. भाजलेले इथं तळून घेतलेले. आता हे आपण काढून घेऊया. हे शाबूस तांदळाचे तळून झालेले सोमवारच्या उपासाला. हे तुम्ही करून बघा, खाऊन बघा, आमच्या चॅनलला लाईक करा.
Subscribe to my channel. And also press this bell icon.